स्वराज्य स्वप्न खरं ठरवणाऱ्या छत्रपती शिवाजी राजे हे खरोखर त्या ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी राजांना स्वराज्य निर्माण करत असताना अनेक मावळे, सरदार, समाजामध्ये असणाऱ्या अनेक व्यक्ती यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आज शिवाजीराजांच्या सहकार्यापैकी वीर शिवा काशीद यांची आज पुण्यतिथी आहे. या ठिकाणी आपल्या प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री ए एस सावंत सर या कार्यक्रमास उपस्थित आहे, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. त्यानंतर आपल्या प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक श्रीयुत टी एम बडगुजर सर या ठिकाणी आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे श्रीयुत एच एस मलमे सर यांचंही मी त्या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्या प्रशालेचे प्राचार्य श्रीयुत ए एस सावंत सर यांना विनंती करतो की त्यांनी श्रीयुत मलमे सर जे आजचे प्रमुख वक्ते आहेत त्यांचं त्या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. विद्यार्थी मित्रांनो, आजचे जे वक्ते आहेत श्रीयुत मलमे सर आपल्या प्राथमिक विभागामध्ये असणारे आपले आमचे सहकारी आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे ते अध्यापक आहेत. त्यांचा अगदी थोडक्यात मी एक दोनच वाक्यात परिचय करून देतोय, सर्वांना माहितीच आहेत. एक छान असे सायकलपटू आहेत, आदर्श शिक्षक आहेत. त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं समाजसेवा करण्याची भूमिका आणि वृत्ती त्यांच्यामध्ये नेहमीच त्या ठिकाणी त्यांनी जपलेली आहे. मी त्या ठिकाणी श्रीयुत एच एस मलमे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वांचा आवाज बघूया कसा येतोय. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. खूप छान. विद्यार्थी मित्रो, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेमध्ये आज आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये ज्यांनी आपलं शौर्य, धैर्य आणि पराक्रमाने अजरामर अशी कारकीर्द केली, आपलं नाव कमवलं, अशा वीरांचा या ठिकाणी आपण थोडक्यात त्यांच्या जीवन कार्याचा आढावा या निमित्तानं या ठिकाणी घेत आहोत. विद्यार्थी मित्रो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावरती उपस्थित असणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य ए सावंत सर, त्याचबरोबर आपल्या विभागाकडील पर्यवेक्षक आदरणीय बडगुजर सर, साबळे सर आणि माझे सर्व सोबत असणारे सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि तुम्ही विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्र ही भक्ती आणि शक्ती या संकल्पनेतून निर्माण झालेला हा महाराष्ट्राचा मुलूख आणि केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण विश्वाचं आराध्य दैवत म्हणून ज्यांच्याकडे आदरानं पाहिले जाते ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि या सर्वांच्या सोबतीला शहाजीराजे भोसले आणि आऊ आऊसाहेब यांनी पाहिलेलं स्वराज्याचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी ज्यांनी आहुती दिली ते वीर मराठे मावळे या सर्वांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला वंदन करणारा हा वीर शिवा काशीद यांचा हा पुण्यतिथीचा आणि त्याचबरोबर ज्यांनी पावनखिंड घोडखिंड लढवली आणि इतिहासामध्ये आपलं नाव सोनेरी अक्षरानं कोरले ते वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा जो प्रसंग आहे तो विद्यार्थी मित्र आपल्या सर्वांनाच माहित आहे. छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये अनेक बाके प्रसंग आले, अनेक कठीण प्रसंग आले आणि परंतु छत्रपती शिवराज शिवाजी महाराज कधीही कोणत्याही कठीण प्रसंगाला डगमगले नाही. त्याचं कारणच होतं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्या शूरवीर नवरत्नांची नर नरवीरांची जी मांदियाळी होती आणि त्यांच्यामुळेच हा महाराष्ट्र एक स्वराज्याचं सुराज्य निर्माण करू शकला. छत्रपती शिवरायांच्या कार्याची, त्यांच्या शौर्याची आणि त्यांच्या पराक्रमाची जी संस्कृती आहे ती संस्कृती महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि त्याचाच एक प्रत्यय म्हणून आज विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या प्रशालेमध्ये वीर शिवा काशीद जे प्रति शिवाजी म्हणून ओळख ओळखले जातात, हुबेहूब छत्रपती शिवरायांच्या सारखे दिसणारे, दाढी मिशा कोरलेल्या, भगवा अंगात घातल्यानंतर अंगामध्ये एक वीर स्त्री संचारणारे, लाल मातीमध्ये खेळलेले, कुस्ती दांडपट्टा यामध्ये निपुण असणार एक व्यक्तिमत्व, छत्रपती शिवरायांच्या सारखं हुबेहूब दिसणार व्यक्तिमत्व, पन्हाळगडाच्या पायथ्याशी पूर्वेला असणारे नेबापूर गावामध्ये ज्यांचा जन्म झाला असं एक अतिशय उत्तुंग असं आकाशाला ज्यांच्या कार्याची गवसणी घालावी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व या भूमीमध्ये जन्माला आलं. विद्यार्थी मित्र हो, या अनुषंगाने एकच गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते.
स्वराज्यावरती दोन्ही बाजूनं संकट ओढावलेलं होतं. जेव्हा अफजल खानाचा वध झाला, वधानंतर संपूर्ण शत्रूमध्ये त्या ठिकाणी दहशत निर्माण झालेली होती, परंतु शत्रू त्या ठिकाणी शांत बसलेला नव्हता. अफजल खानाच्या वधानंतर सिद्दी जोहरला पन्हाळगडाच्या वेढ्यासाठी पाठवण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये लाल लाल महालामध्ये शाहिस्ते खान त्या ठिकाणी येऊन बसलेला होता. दोन्ही बाजूनं संकट ओढावलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरती आपल्या पन्हाळगडाला ताब्यात घेतल्यामुळे त्या ठिकाणी आनंद साजरा करत होते, परंतु हा आनंद फार काळ टिकला नव्हता. विद्यार्थी मित्रो, पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये ज्यावेळेला शिवाजी महाराज त्या ठिकाणी सापडले होते त्यावेळेला शत्रूकडून सिद्दी जोहर जवळजवळ पासष्ट हजार सैनिक घेऊन त्या ठिकाणी त्या किल्ल्याला त्या वेढा दिलेला होता आणि छत्रपती शिवरायांच्याकडे अगदी मूठभर त्या ठिकाणी मावळे होते. प्रसंग बाका होता. छत्रपती शिवाजी महाराज डगमगले नाही आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी जस त्या संकटावरती मात केली. तो प्रसंग आहे तो म्हणजे शिवा काशीद यांच्या जीवनातला एक अजरामर असा ठरणारा प्रसंग. विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारची ज्या वेळेला परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेला छत्रपती शिवरायांच्या समोर फार मोठा प्र-, बाका प्रसंग होता. दोन्हीकडून शत्रू त्या ठिकाणी टपून बसलेला होता. छत्रपती शिवरायांच्या सोबत मावळ्यांना काय करावं कळत नव्हतं आणि अशाच परिस्थितीमध्ये ज्यांनी जगाला एक गनिमी कावा पद्धतीचं जे सूत्र दिलं ते छत्रपती शिवरायांनी पुन्हा त्या या पन्हाळगडाच्या वेळेच्या निमित्तानं पुन्हा समोर आणलं आणि असं ठरलं गेलं. छत्रपती शिवरायांचा तह सिद्दी जोहर बरोबर ठरलेला होता. सिद्दी जोहरला भेटणं भेटणं क्रम प्राप्त होतं, पण माहीत होतं सिद्दी जोहरला जर छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले तर दगाफटका होणार आणि आपल्याला फार मोठं त्या ठिकाणी नुकसान सहन करावं लागणार, हे छत्रपती शिवरायांच्या सह सर्व मावळ्यांना माहीत होतं. मग अशा वेळेला जी शक्कल लढवली गेली विद्यार्थी मित्रांनो, ती इतिहासामध्ये लिहून ठेवणारे, सोनेऱ्या अक्षरानं लिहून ठेवणारं त्या ठिकाणी घटना घडली. छत्रपती शिवरायांच्या कानावरती आलं होतं, आपल्या मावळ्यामध्ये आपल्यासारखा हुबेहूब दिसणारा एक त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे ज्याचं नाव वीर शिवा काशीद आहे. वीर शिवा काशीदाला गडावरती बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी जेव्हा छत्रपती शिवरायांनी त्यांना पाहिलं तेव्हा छत्रपती शिवरायांना स्वतःच हुबेहूब चित्र जणू काही आरशामध्ये पाहिल्यासारखं वाटलं. शिवा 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 काशीद, अरेच्या, अगदी हुबेहूब तुम्ही माझ्यासारखे दिसतात. छत्रपती शिवरायांनी छत्रपती शिवरायांनी ज्या वेळेला हे शब्द काढले त्यावेळेला वीर शिवा काशीदीची छाती भरून आली होती मित्रांनो. आणि त्यावेळेला वीर शिवा काशीदांना सांगितण्यात आलं की प्रसंग स्वराज्यावरती आलेला आहे, फार मोठा बाका प्रसंग आहे आणि यातून आपल्याला काहीतरी मार्ग काढायचा आहे. छत्रपती शिवरायांना शिवा काशीद म्हणाला, आज्ञा महाराज, आज्ञा असावी, तुम्ही सांगाल ते केलं जाईल. छत्रपती शिवरायांच्या सह त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या मावळ्यांनी जी रणनीती होती ती ते सांगितली. आणि तहाला जाताना दोन त्या ठिकाणी पालख्या निघतील म्हणून सांगितण्यात आलं. सिद्दी जोहर त्या ठिकाणी वाट पाहत होता. तहानुसार शिवाजी महाराज येणार हे त्याला माहीत होतं आणि तशा प्रकारे रणनीती राखण्यात आली. दोन पालख्या निघल्या. दोन पालख्यामध्ये एक जी पालखी होती ती वीर शिवा काशीदाची पालखी होती. त्या पालखीमध्ये वीर शिवा काशीदाला बसवण्यात आलं आणि दुसरी पालखी होती ती छत्रपती शिवरायांची पालखी होती. जो मुख्य रस्ता होता त्या मुख्य रस्त्यानं जी पालखी गेली ती पालखी सिद्दी जोहरला भेटण्यासाठी गेलेली होती मित्रांनो. आणि त्याच वेळेला आडवळणानं दऱ्या डोंगरातून झाडीतून आणि आषाढी वारीची पौर्णिमा होती आणि त्या पौर्णिमेच्या रात्री दोन पालख्या बाहेर पडल्या. एक पालखी जी गेली ती सरळ सिद्दी जोहरकडे निघाली. सिद्दी जोहर त्या ठिकाणी थोडासा बेसावध राहिला. त्याला वाटलं शिवाजी महाराज भेटीला येत आहेत, आपण जिंकलो आणि या वेळ याच आनंदात तो होता आणि थोडस बेसावध राहिलेला होता. पुढे ती जी पालखी होती ती मित्रांनो ती तशीच सिद्दी जोहरला भेटण्यासाठी गेली आणि दुसरी पालखी आडवळणी मार्गानं विशाळगडाकडे त्या ठिकाणी कूच करायला निघाली होती. विशाळगडचा जो काही आपल्याला पराक्रम माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी जो विशाळगड गाठला आणि विशाळगडावरून तोफाचे जोपर्यंत तोफांचे आवाज कानावरती येणार नाही तोपर्यंत मी एकाही शत्रूला पुढे जाऊ देणार नाही असं ज्यांनी ठणकावून सांगितलं होतं ते वीर शूरवीर बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी घोडखिंड म्हणजे अगदी घोड्याला सुद्धा जाता येणार नाही अशी असणारी घोडखिंड, पाचशे फूट खोल असणारी, जणू काही सूर्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रकाश पोहोचणार नाही अशा प्रकारची घनदाट घोडखिंड, त्या घोडखिंडीमध्ये छत्रपती शिवरायांना विशाळगडापर्यंत पोहोचू देईपर्यंत ज्यांनी आपला प्राण त्याग केला नाही. प्रसंगी तलवार तुटली, त्या ठिकाणी ढाल तुटली, ढाली ढाल हाताला गुंडाळून ज्यांनी शत्रूचे वार आहे ते स्वतःच्या अंगावरती झेलले आणि जोपर्यंत छत्रपती शिवराय सुखरूप विशाळगडापर्यंत पोहोचले नाही तोपर्यंत ज्यांनी प्राण सोडला नाही त्या वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा सुद्धा प्रसंग याच प्रसंगाने मित्रांनो आपल्याला आठवतो. असे देशाला आणि स्वराज्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि छत्रपती शिवरायांचं स्वप्न साकार करण्यासाठी एक ना किती येसाजी, धनाजी, तानाजी मालुसरे, फिरोजी फर्ज किती नावं घ्यावीत विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी शिवरायांसाठी स्वराज्यासाठी आपले बलिदान दिलं, रक्ताची माती केली आणि स्वराज्याचं सुराज्य निर्माण केलं. त्यातलाच हा प्रसंग. पालखी सिद्दी जोहरकडे गेली, परंतु जे त्यांचे हेर होते त्यांच्या लक्षात आलं की ही पालखी जरी पालखी सिद्दी जोहरकडे तहासाठी येत असली तरी मात्र त्यामध्ये मात्र छत्रपती शिवाजी महाराज नाहीत ही चुणूक शत्रूला लागली. आणि त्याच वेळेला छत्रपती शिवरायांची आडवळणाने झाडीतून डोंगरातून पालखी ही रात्रीच्या वेळेला विशाळगडाकडे मित्रांनो निघालेली होती. आणि अशा वेळेला ज्या वेळेला चुणूक लागली, शत्रूला समजलं छत्रपती शिवाजी महाराजांची ही पालखी नसून वीर शिवा काशीदाची पालखी आहे किंबहुना कुणाची तरी इतरांची पालखी आहे हे लक्षात आलं. पालखी थांबवण्यात आली.
आणि आणि मित्रांनो, त्या पालखीमध्ये जे कोणी होते त्यांना खाली बोल घेण्यात आलं आणि पाहतो तर अगदी हुबेहूब छत्रपती शिवरायांच्या सारखाच दिसणारं व्यक्तिमत्व त्या पालखीतून खाली उतरलं. सिद्धी जोहरनं विचारलं, कोण हो तुम, कोण हो तुम? आवाज आतून आला, छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे. पुन्हा त्या ठिकाणी विचारणार आलं, कोण हो तुम? छत्रपती शिवाजी राजे. अशा प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी होत आला. आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी संशय आला, शंका आली, त्यावेळेला सिद्धी जोहरनं आपली तलवार काढली आणि त्या समोरच्या व्यक्तीवरती सपासप वार करायला सुरुवात केली. तरी सुद्धा जो जोपर्यंत विचारलं तो तोपर्यंत त्या वीर शूरवीराच्या तोंडातून एकच शब्द येत होता, मी छत्रपती शिवाजी राजे आहे, मी छत्रपती शिवाजी राजे आहे. विद्यार्थी मित्र हो, प्रसंग बाका होता. युद्धामध्ये जिंकण्याची आणि सुटण्याची शक्यता असते, परंतु हे ज्या वेळेला तहाला गेले होते त्यावेळेला एकच होतं, गेलो आणि सापडलो तर मृत्यू आणि मृत्यूच. आणि असं असताना सुद्धा छत्रपती शिवरायांच्यासाठी मृत्यूला सामोरं जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे वीर शिवा काशीद आहे. आणि ज्या वेळेला त्याची खात्री पटली, अफजल खानाचा मुलगा फाजल खान यानं अफजल खानाच्या वधामध्ये छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्यावरती, कपाळावरती तलवारीचा जो काही वार झालेला होता तो त्याला माहीत होता आणि तो त्या ठिकाणी सिद्धी जोहरला सांगितला, जर हे छत्रपती शिवाजी राजे असतील तर त्यांच्या कपाळावरचा वार कुठे गेला? आणि ज्या वेळेला त्यांचा जिरेटोप काढला गेला मित्रांनो, त्यावेळेला खरंच त्या ठिकाणी ती खूण नव्हती आणि सिद्धी जोहरची खात्री पटली हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत. आणि म्हणून त्यावेळेला त्या शिवा वीर शिवा काशीद यांच्यावरती पुन्हा वार केले, त्यांचं अक्षरशः त्या ठिकाणी तलवारीनं मुंडकं छाटण्यात आलं. तरी सुद्धा छत्रपती शिवरायांचं नामघोष करत हसत हसत वीर शिवा काशीद त्या ठिकाणी शहीद झाले. वीर शिवा काशीद त्या ठिकाणी स्वराज्यासाठी मित्रांनो धारातीर्थी पडले. असा वीर शिवा काशीद हा या पन्हाळगडाच्या वेढ्यातून छत्रपती शिवरायांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर छत्रपती शिवराया आपल्या या मावळ्यांच्या सह विशाळगडाकडे त्यांनी कूच केली होती. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडा पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटून सुखरूपपणे विशाळगडावरती पोहोचलेले होते. परंतु परंतु दोन हिऱ्यांना त्या ठिकाणी ते मुकलेले होते, दोन नवरत्नांना ते मुकलेले होते. त्यापैकी एक होते वीर शिवा काशीद आणि दुसरे शूरवीर बाजीप्रभू देशपांडे. मित्र हो, ज्या वेळेला ही छत्रपती शिवरायांना बातमी कळली त्यावेळेला अखंड सहा महिने त्या ठिकाणी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटण्यासाठी ज्यांनी शर प्राणाची शर्त केली आणि त्या मोठ्या प्रसंगातून सुटले होते. परंतु ज्या वेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी पुन्हा आपल्या या वीर शिवा काशीदसाठी पन्हाळगडावरती जायचं ठरवलं आणि त्या मातेला जाऊन भेटण्याचं ठरवलं, मातेला निरोप देण्याचं ठरवलं. त्यावेळेला बरोबर असणारे मावळे म्हणले, महाराज महाराज आपण हे काय करताय? आपण मोठ्या शर्तीनं, आपण प्रयत्नातनं एका मोठ्या संकटातून बाहेर पडलोय, पुन्हा त्यांच्याच तावडीत आपण निघालोय. नाही, गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले. मावळे म्हणतायत आम्ही कोणीही त्या ठिकाणी निरोप देऊ त्यांच्या आईला, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, अरे निरोप कोणाचा देणार? वीर शिवा काशीद मेला नाही, जे मेला तो प्राणा, ज्यांनी प्राण अर्पण केले तो वीर शिवा काशीद नव्हता, तर छत्रपती शिवाजी महाराज होते. कारण मित्रांनो, जरी त्या ठिकाणी वीर वीर शिवा काशीदाचा जन्म वीर शिवा काशीद म्हणून जरी झाला असला तरी मृत्यू मात्र छत्रपती शिवाजी राजे म्हणून त्यांचा मृत्यू झाला होता. आणि जणू काही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजच त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी मृत्यूशय्येवरती पडलेले होते, असा हा प्रसंग होता. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी स्वतः त्या माऊलीला जाऊन भेटण्याचं ठरवलं. कितीही रोखलं तरी त्या ठिकाणी कोणी रोखायला थांबायला तयार नव्हते. राजे गेले, पन्हाळगडावर पन्हाळगडावरती त्या ठिकाणी नेबापूरला निरोप धाडण्यात आला. हेर खात्यातील प्रमुखांनी त्या ठिकाणी निरोप दिला. वीर शिवा काशीदाची आई छत्रपती शिवाजी राजे आपल्याला भेटायला येणार म्हणल्यानंतर लाख मोलाचं स्वप्न साकार होणार, आज राजे आपल्याला भेटायला येणार या मोठ्या आनंदात होत्या. पण तिला बिचारीला कुठं माहित होता आपला पुत्र, आपला आपला मुलगा या स्वराज्याच्या कामी आला हे तिला माहित नव्हतं. परंतु ज्या वेळेला छत्रपती शिवरायांची पालखी त्या नेबापूर गावामध्ये गेली, वेशीतून आत गेली, त्यावेळेला त्या माऊलीला लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या घरात येत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज घरात येत आहेत, मुलगा आपला गेलेला आहे. या परिस्थितीत सुद्धा त्या माऊलीने पंचा पंच काय म्हणतो आरतीचं ताट त्या ठिकाणी तयार केलं. छत्रपतींचं छत्रपती शिवरायांचं स्वागत करायला त्या त्या ठिकाणी उत्सुक होत्या. छत्रपती शिवाजी महाराज तिथं गेले, त्यांच्या घरात बसले, माऊलीला त्या ठिकाणी वंदन केलं, नमन केलं आणि त्यावेळेला त्या माऊली म्हणाल्या, अहो राजे, सहा महिन्याच्या मोठ्या प्रयत्नातून तुम्ही एक मोठ्या संकटातून बाहेर पडला. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या आऊ जिजाऊंना भेटायला पाहिजे होतं, तुम्ही माझ्याकडे कसे काय आलात? त्यावेळेला छत्रपती शिवरायांना सांगायचं होतं, पण त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. कोणत्या तोंडानं सांगणार, कोणत्या मनानं ते सांगणार होते की तुझा पुत्र स्वराज्यासाठी कामी आलेला आहे. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अहो मी जिजाऊला भेटलो काय आणि तुम्हाला भेटलो काय, तुम्ही सुद्धा माझ्या जिजाऊ सारखेच आहात. एवढा मोठा आदर छत्रपती शिवरायांच्या पदरी होता. त्या प्रसंगावेळी त्यावेळेला त्या माऊलीचं मन भरून आलं. छत्रपती शिवरायांच्या त्यांनी त्या ठिकाणी ओवाळणी केली. सुनबाईला सांगतात, अगं सुनबाई, गुळानं त्यांचं तोंड गोड कर, राजांचं तोंड गोड कर. प्रसंग बाका होता विद्यार्थी मित्र हो, कसं सांगायचं सो जे झालेला प्रसंग कसा सांगायचा हा प्रश्न होता. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, मी कोणता पराक्रम केला की माझी या ठिकाणी ओवाळणी होते, माझं गोडधोड केलं जातंय. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो, प्रसंग फार अतिशय बाका प्रसंग. छत्रपती आपल्या हृदयावरती दगड ठेवून म्हणाले, वीर शिवा काशीद स्वराज्यासाठी कामी आलाय हे तुम्हाला माहित नाही का? माऊलीचं उत्तर होतं, माहित आहे, माहित आहे. आणि मग तरी सुद्धा तुम्ही माझं या ठिकाणी औक्षण करताय, मला गोडधोड भरवताय. तर त्यावेळेला माऊलीनं जे उत्तर दिलं ते अतिशय विद्यार्थी मित्र हो तुम्ही आम्ही लक्षात घेण्याजोगं आहे. त्या माऊलीनं सांगितलं की जरी माझा त्या ठिकाणी वीर शिवा काशीद स्वराज्यासाठी कामी आला असला तरी त्यांनी जो शेवटचा श्वास घेतलेला आहे तो छत्रपती शिवाजी महाराज म्हणून शेवटचा श्वास घेतलेला आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. तरी सुद्धा त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांना राहवलं नाही. त्यावेळेला त्यांनी त्या माऊलीला जवळ घेतलं आणि आलिंगन दिलं. त्यावेळेला त्या माऊलीच्या डोळ्यातून ढसा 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 त्या ठिकाणी अश्रू वाहू लागले. माऊली धायमुकून रडू लागली. त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी विचारलं, चुकलं माझं, मला असं करायला नको पाहिजे होतं. तर माऊली म्हणाली, राजे तुमचं काही चुकलं नाही, हे जे अश्रू आहेत ते अश्रू एवढ्यासाठी आहेत की माझ्या मला देवानं एकच का या ठिकाणी मुलगा दिला आणि चार जर मुलं दिली असती तर मी तुमच्या बरोबर धाडली नसती का, याचं मला दुःख होतंय. विद्यार्थी मित्र हो, मुलगा गेल्याचं दुःख नव्हतं, परंतु मी दुसरा एखादा मुलगा छत्रपती शिवरायांच्या कार्यामध्ये सामील करू शकत नाही याचं त्या माऊलीला दुःख होतं. त्याच वेळेला वीर शिवा काशीदाची पत्नी जी होती ती बाजूला उभी होती. ती आपल्या सासूला आणि छत्रपती शिवरायांना म्हणते, काय झालं, एक मुलगा गेला म्हणून काय झालं, म्या नाही का इथं, मी त्यांची पत्नी नाही का इथं, मी पत्नी म्हणून त्यांच्या कार्य मी पुढे नेटाने चालू ठेवीन. अशा प्रकारचे शूर वीर आणि आपल्या पराक्रमानं घडलेली ही महाराष्ट्र भूमी ज्या ज्या वेळेला संकट आली त्यावेळेला केवळ मनगटच लढलं नाहीत तर त्या मनगटावरती असणाऱ्या बांगड्या सुद्धा विद्यार्थी मित्रांनो या स्वराज्यासाठी लढलेल्या होत्या. आणि असा हा महाराष्ट्र आपल्याला एक आचार विचार संस्कार छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती शिवरायांनासाठी ज्यांनी ज्यांनी स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी आपली आहुती दिली त्यांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्यावेळेला विद्यार्थी मित्रांनो सांगायला आनंद होतो, पन्हाळगडाच्या वेड्यावरती असताना ज्या वेळेला त्या ठिकाणी युद्ध झाली त्या लढाईमध्ये लढणारी पहिली ही वीर शिवा काशीदाची पत्नी पहिली महिला सैनिक म्हणून त्यावेळेला मित्रांनो लढलेली होती. असा हा आपला महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्याचं प्रपंच नेटका केला म्हणून तुम्ही आम्ही आज पाठ कन्या कन्यानी या ठिकाणी आज या महाराष्ट्रामध्ये श्वास घेतोय मित्रांनो. अशा प्रकारचे कितीही प्रसंग आले, तर आपला महाराष्ट्र कधीही डगमगला नाही. म्हणूनच म्हटलं जातं, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. विद्यार्थी मित्रो, जन्माला आल्यानंतर घेतलेला पहिला श्वास आणि जन्मानंतर मेल्यानंतर घेतलेला शेवटचा श्वास या दरम्यान आपण जे काही करतो, वागतो, आपलं कार्य असतं, तीच आपली मित्रांनो ओळख असते. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये एक शेकडो नव्हे, हजारो नव्हे, लाखो मावळ्यांनी, अगदी सामान्य जनतेने सुद्धा छत्रपती शिवरायांना आपली साथ दिली होती, म्हणून एक सुराज्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. असा हा अखंड महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली हे अखंड एक एक एकापेक्षा एक असं बलिदानानं, त्यागानं, आपल्या कार्यानं, शौर्यानं छत्रपती शिवरायांची साथ करणारे हे मावळे, अशा या मावळ्यांना आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या सह स्वराज्यासाठी लढलेल्या प्रत्येक वीर शूरवीरांना आणि महाराष्ट्राला किंबहुना देशाला त्यांच्या कार्याला, स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आणि विद्यार्थी मित्र हो, एकच आवाहन करेन, आपल्या प्रशालेची मोठी या ठिकाणी ग्रंथसंपदा आहे, मोठं ग्रंथालय आहे, त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय म्हणून छोटंसं आमचंही एक वाचनालय आहे. आपण एकच काम करूया, महाराष्ट्रामध्ये स्वराज्यामध्ये या ज्या ज्या वीर पराक्रमी पुरुषांनी आपली गाथा त्या ठिकाणी रचून ठेवलेली आहे, लिहिलेली आहे, ती आपल्या जीवनामध्ये येऊन एक एक छोटंसं पुस्तक प्रत्येकाचं आपण वाचूया. हीच खऱ्या अर्थानं या शूरवीरांना मला वाटतं आदरांजली आणि श्रद्धांजली आणि त्यांच्या कार्याला अभिवादन ठरेल असं मला वाटतं. पुन्हा एक वेळ या सर्व वीरांना, शूरवीरांना क्रांतिकारी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचेच मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुम्ही सुद्धा खूप छान पद्धतीने ऐकलं, फक्त सांगितलेलं फक्त ऐकून सोडून द्यायला नको मित्रांनो, आपण ही त्या कार्यामध्ये आपण सहभागी होऊया आणि आपला आचार विचार संस्कार, महाराष्ट्राचा किंबहुना देशाची संस्कृती या निमित्तानं पुढं आपण अखंडित पुढं चालू ठेवूया, अशा प्रकारची एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एक वेळ छत्रपती शिवरायांच्या आणि वीर शिवा काशीद यांच्या नावानं आपण जयघोष करूया. बघूया आवाज सर्वांचा कसा येतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. वीर शिवा काशीद यांचा, वीर शिवा काशीद यांचा, शूरवीर बाजी प्रभू देशपांडे यांचा हर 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 हर. धन्यवाद, नमस्कार.